इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी गाझामधील संघर्षाला आता पुन्हा एकदा नवीन उभारी दिली आहे. संपूर्ण गाझावरती नियंत्रण मिळवण्यासाठी इस्रायली लष्करानं कारवाई सुरू केल्याची घोषणा बेंजामिन नेतन्याहूंनी केली आहे. सध्या गाझापट्टीच्या पंचाहत्तर टक्के भागावर इस्रायली लष्कराचा ताबा आहे. उरलेल्या पंचवीस टक्के भागात हमासचं नियंत्रण असून तिथेच गाझामधील बहुतांश गाझावासीय हे स्थलांतरित झालेले आहेत. इस्रायली लष्करानं केलेल्या अन्नकोंडीमुळे गाझातील नागरिकांची दररोज उपासमार होतीये. गेल्या चोवीस तासात अकरा लोकांचे भूकबळी गेलेत. गेल्या वर्षभरातील भूकबळींचा आकडा हा एक हजारांच्या वर गेलाय. बावीस महिन्यांपासून सुरू असलेल्या युद्धामध्ये जवळपास एकसष्ट हजार लोकांचा आतापर्यंत मृत्यू झालाय. पण हा नरसंहार थांबवायचा असेल तर हमासला पूर्णपणे संपवल्याशिवाय पर्याय नाही असं नेतन्याहू यांनी आज त्यांच्या देशाला संबोधित करताना म्हटलंय.
Instructed the I D F to dismantle the two remaining Hamas strongholds in Gaza City and the Strip.
आम्ही हमासचे उरलेले दोन महत्त्वाचे तळ उद्ध्वस्त करण्याचे निर्देश I D एफला दिले आहेत. युद्ध संपवण्याचा हा सर्वोत्तम आणि वेगवान मार्ग आहे असं आम्हाला वाटतं.
Contrary to false claims, this is the best way to end the war and the best way to end it speedily.
आम्ही सामान्य नागरिकांना युद्धभूमीतून बाजूला जाण्याची पूर्ण संधी देऊ.
We will do so by first enabling the civilian population to safely leave the combat areas to designated safe zones.
त्यांना सुरक्षित ठिकाणी घेऊन जाऊ. तिथे त्यांच्या खाण्यापिण्याची काळजी घेतली जाईल.
In these safe zones, they'll be given ample food, water, and medical care, as we've done before.
आम्ही युद्धाच्या सुरुवातीपासूनच लोकांची उपासमार होणार नाही यासाठी प्रयत्न केलेत. आमच्यावर विनाकारण आरोप केले जात आहेत.
And again, contrary to false claims, our policy throughout the war has been to prevent a humanitarian crisis, while Hamas's policy has been to create it.
उलट हमासच लोकांच्या उपासमारीसाठी प्रयत्न करत आहे.